चिंचाळा येथे धनगर समाज बांधवांच्या वतीने परस कार्यक्रमानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव यावेळी उपस्थित होते. बीडच्या वडवणी तालुक्यातील चिंचाळा गावामध्ये परस कार्यक्रमाचे मोठ्या उत्साहामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ तसेच धनगर समाज बांधव यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रम आज सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता काढण्यात आला. याच अनुषंगाने गावामधून भव्य मिरवणूक काढून नृत्य सादर करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. वडवणी तालुक्यातील चिंचाळा या गावामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातून भव्यदिव्य अशी शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली होती. या प्रसंगी पोटावर तलवार मारून घेणे तसेच ढोल ताशाच्या गजरात गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसर दणाणून गेला. या प्रसंगी भक्तांनी भंडारा भंडारा उधळत गावातील भाविक भक्त मोठ्या संख्येने सामील झाले होते. अशा प्रकारे गावातून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते.